ते लोक उभे राहिले का? आयती मंडळी उभी राहिली का? नाही नाही नाही. तिथं कष्ट घ्यावा लागला. हालेलुया. आणि जेवढा सेवक त्या भागामध्ये, एरियामध्ये, क्षेत्रामध्ये काम करतो, कष्ट करतो, मेहनत करतो, तेव्हा कुठंतरी लोक उभे राहतात. एक लोक, दोन लोक, तीन लोक, मग 10, मग 20, मग 30. मग त्या लोकांकडे देव आम्हाला अशा नजरेने पाहतो, तू त्या लोकांचा विकास करतो का? हालेलुया. त्यांच्या आत्मिक जीवनात वाढ करतो का? आता फिरसून या, आदामाने बाग कशी बनवली? कष्ट करून, मेहनत करून, घाम गाळून, पाणी बिनी देऊन, झाड जे काही असेल त्याची चांगली देखभाल केली त्याने आणि एकदम ब्युटिफुल ते झाड किंवा बाग त्यांनी बनवलेले आहे. हालेलुया. आत्मिक जीवनात हे सूत्र तुम्हाला आणि मला घ्यायचं आहे. ज्या क्षेत्रात देव तुम्हाला आणि मला ठेवतो त्या लोकांना तुम्हाला आणि मला देवाच्या राज्यात वाढवा. येशू प्रभू की. आता दुसऱ्या भाषेमध्ये तुम्ही आणि मी जरी पाहिलं तर काळजी म्हणा, काळजी, सगळेजण म्हणा काळजी. आता याला हिब्रू मध्ये काय म्हटलेलं आहे? रक्षण करणे किंवा राखण करणे. काय करणं म्हणा? राखण करणं, रक्षण करणं, त्याच्यावरती लक्ष ठेवणं, शत्रूपासून वाचवणं किंवा बचाव करणं. समजतं का तुम्हाला? म्हणजे काय केलेलं आहे आदामाने? काय केलेलं आहे त्या बागेचं? सगळ्या गोष्टीमध्ये संरक्षण केलेलं आहे. आहे का नाही? आता मी वारंवार शेतीचं उदाहरण काय देतो, या गावाकडे लक्ष आहे का नाही मालकाचं? म्हणून तर आपल्याला कसं दिसतोय, बरोबर आहे का? प्रत्येक शेतकरी आपल्या पिकांकडे काबाड कष्ट केल्यामुळे त्याच्याकडे प्रामाणिकपणे लक्ष देत असतो, तेव्हा त्या शेताच्या आहे ना, शेतामध्ये उत्तमातलं उत्तम पीक आम्हाला त्या ठिकाणी दिसतं. येशू प्रभू की. कारण काय आहे त्या ठिकाणी त्या शेताचं राखण केलं जातं, डुकर येऊ नये. आता डुकरांचा सुलसुलाट आहे. दुसरं काय येतं इकडं? घुशी आहेत, उकरं काढतात आहे ना. कोणताही पीक लावलेला असू द्या, मग शेतकरी काय करतो, ह्या डुकरांपासून हे पीक जेवढं केलेलं आहे त्याचा सांभाळ कसा करता येईल त्याचा तो प्रयत्न करत असतो. कारण मेहनत आणि कष्ट ज्या शेतामध्ये केलेलं आहे ते जर वाया गेलं तर कष्ट करून काही उपयोग नाही. येशू प्रभू की. मग आदामाला देखील ह्याच गोष्टी देवाने शिकवलेल्या आहेत. जे बाग मी तुला देत आहे तिथं चांगल्या प्रकारे संरक्षण तू कर.
हालेलुया. काय करा? हा, आणि आता आत्मिक जीवनामध्ये तुम्ही आणि मी या जे लोक किंवा जे क्षेत्र किंवा जी मंडळी देवानं सेवकाला दिलेली आहे त्या मंडळीकडे देवाच्या सेवकांचं लक्ष ठेवण्याचं कर्तव्य आहे. हा, जसं आदाम त्या ठिकाणी बागेला सांभाळत आहे तसं आत्मिक जीवनामध्ये आता ही एक बाग आहे आणि बागेमध्ये आलेले हे कोण आहेत? झाड आलेले आहे. काय आलेले आहे? बोला सर, काय आलेले आहे? झाड आलेले आहे बागेमध्ये. हे काय आहेत? नंदनवनामध्ये आलेले आहेत झाड. आणि या झाडाची किंवा या मंडळीची देवाच्या सेवकांना काळजी घेणं हे त्याचं काम आहे. म्हणजे काय होईल आता? शत्रू सैतान जो आहे, बघा, शत्रू सैतान काय करतो? मी जर उदाहरणार्थ तुमच्याकडे जर लक्ष दिलं नाही, मी जर तुमच्यासाठी प्रार्थना केलं नाही, वेळोवेळी तुमची जर भेट घेतली नाही, तर काय होईल त्याचा परिणाम? काळजी न घेणे. बरोबर आहे का नाही? काळजी न घेता. मग काही लोक काय म्हणतात, नाही आमचे पाळक आमची काळजी घेत नाही. बरोबर आहे? आमचे पाळक आमच्या भेटीला येत नाही. असे अनेक लोकांचे प्रश्न असतात. मग काळजी न घेतल्याचा दुष्परिणाम तुम्ही आणि त्या ठिकाणी काय पाहतो, ते लोक आहे ना लूज होतात, आत्मिक जीवनात ढिल्ले होतात. ते प्रार्थनेत, स्तुतीमध्ये, देवाचा धन्यवाद करण्यामध्ये, देवाची सेवा कार्य करण्यामध्ये कमी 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 होऊन जातात आणि त्यांचा विश्वास मरून जातो. बरोबर आहे? आणि जर देवाच्या सेवकांनी त्या मंडळीकडे चांगल्या प्रकारे जर लक्ष दिलं आणि त्यांची भेट गाठ घेत असेल तर त्या वेळोवेळी त्या मंडळीतल्या लोकांना देवाचा आत्मा देवाच्या सेवकाच्या द्वारे सल्ला देतो, मार्गदर्शन करतो आणि वेळोवेळी संकटातून वाचण्यासाठी त्यांना मदत मिळते. आमेन. म्हणा सगळेजण जोराने आमेन. मग इच्छा काय, जर मंडळीतल्या लोकांची सेवकांनी जर काळजी घेतली नाही तर शत्रू सैतान हा गरजणाऱ्या सिंहासारखा. कसा आहे? गरजणाऱ्या सिंहासारखा आहे. तो त्या मंडळीतल्या लोकांना फाडून खाल्ल्याशिवाय राहणार, भीती दाखवल्याशिवाय राहत नाही. काहीतरी षडयंत्र तो रचणार आहे येशू प्रभू की. आणि त्याची काय इच्छा आहे की जे लोक वरखेड गावामध्ये सेवा कार्य करण्यासाठी येतात, जे लोक स्ट्रॉंग झालेले आहेत, वचनात भक्कम झालेले आहेत, मजबूत झालेले आहेत, अशा लोकांना शत्रू सैतान अटॅक त्यांच्यावरती करायला पाहत.
हालेलुया. हल्ले करायला पाहतो. आणि म्हणून माझं कर्तव्य काय आहे, मंडळीतल्या लोकांकडे लक्ष दिलं पाहिजे. या शेवटच्या दिवसात खोटे लोक येऊन तुम्हाला फसू नये, म्हणून सेवक काय करतो, मंडळीतल्या लोकांना सावधान करतो. हालेलुया. संकट येण्याच्या अगोदर देव प्रगटीकरण करतो, त्यावेळेस त्या लोकांना देवाचा निरोप द्यावा लागतो, ब्रदर असं असं आहे, सावधान. ज्यावेळेस काही देव प्रॉफेसी करतो लेकरांविषयी, त्यावेळेस देव आम्हाला त्या लोकांना सांगायला सांगतो. आणि ज्या गोष्टी मंडळातल्या लोकांना सांगतो ते मंडळातले लोक काय करतात, जिथं सावधान राहण्याची गरज असते तिथं सावधान राहतात आणि ते प्रार्थना करतात. प्रार्थना केल्यामुळे काय होतं, शत्रू सैतानाच्या प्रत्येक हल्ल्यापासून ते मंडळातले लोक वाचले जातात. आणि मग ते काय म्हणतात, पास्टर धन्यवाद, देवाने तुम्हाला प्रगटीकरण केलं किंवा सांगितलं आणि तुम्ही आम्हाला निरोप दिला आणि आम्ही तसं केलं म्हणून आम्ही वाचलो गेलो. कोणतंही संकट असो, म्हणजे सांगण्याचं तात्पर्य या ठिकाणी काय आहे, देवाच्या सेवकांचं देखील आलेल्या मंडळीकडे लक्ष देण्याचं कर्तव्य आहे की कुठलाही मंडळीतलं मेंढरू किंवा कोकरू हे देवाच्या एदेन बागेमधून किंवा या ठिकाणी शांतीच्या घरामधून बाहेर गेलं नाही पाहिजे. येशू मसीह की सैताने त्याच्यावरती हल्ला केला नाही पाहिजे. म्हणून देवाच्या सेवकांचं काम आहे की रक्षण करा. काय करा बोला सर, रक्षण करा. येशू प्रभू की. आणि मग पुढे तुम्ही आम्ही पाहतो की देवाने तुम्हाला आणि मला किंवा आदामाला त्या काळात का जबाबदारी दिलेली आहे की देवाचे आम्ही काम करी आहोत किंवा देवाच्या वतीने वकिली करणारे आहोत, देवाच्या वतीने आम्ही प्रार्थना करणारे लोक आहोत. प्रतिनिधी त्यांना म्हटलेलं आहे. काय म्हटलं आहे? प्रतिनिधी. ज्या भागामध्ये देव आम्हाला जे लोक देतो किंवा जे माणसं देतो त्या त्या लोकांना देवाचं राज्य म्हणजे स्वर्गातील राज्य शिकवण्याची त्या लोकांना आज गरज आहे. का स्वर्गाच्या राज्यापासून आज खूप लोक लांब आहेत, आहे का नाही? देवाच्या राज्यापासून खूप लोक आज लांब आहेत. आणि विश्व निर्माण करणारा जो देव आहे त्या देवाची आज मनुष्याला ओळख नाही आहे ना. भरला वेड्यांचा बाजार, भरला वेड्यांचा बाजार, विश्व रचिले ज्याने त्याला, विश्व जाने मनुष्य कसा रचना, मनुष्य कसा रचना, भरला वेड्यांचा बाजार, भरला वेड्यांचा. म्हणून आदामाला एदेन बागेची जबाबदारी देण्यात आली. स्वर्ग त्याला आपल्या भाषेत स्वर्गाची जबाबदारी त्याच्यावरती देण्यात आली. आणि आज तुम्ही आणि जेवढे लोक प्रभू येशू ख्रिस्ताला ओळखायला लागलेलो आहोत, त्या सगळ्या विश्वास ठेवणाऱ्या लोकांवर आज तुम्हाला आणि मला देवाच्या राज्याची जबाबदारी दिलेली आहे. आता तुमचं आणि माझी जबाबदारी किंवा तुमचं आणि माझं काम काय आहे की तुम्हाला आणि मला ज्या परमेश्वराची, क्रिएटर देवाची ओळख झालेली आहे, त्या देवाची ओळख तुम्हाला आणि मला गावातील शेजारी पाजारी, मागचे पुढचे पाहुणे, मित्र मंडळी, नातेवाईक या लोकांना देवाची ओळख करून देण्याचं काम तुमचं आणि माझं. म्हणा सगळेजण आमेन. तुम्हाला कुणीतरी येऊन सांगितलं आहे तेव्हा तुम्ही आणि आज देवाची ओळख करून घेतली. मला पण कुणीतरी सांगितलं आहे म्हणून मी या ठिकाणी प्रवचन करायला आता उभं राहिलेलो आहे. आता आपल्याद्वारे या जगामध्ये कितीतरी लोक आहेत, त्यांना अजून पण देवाची, ईश्वराची, भगवंताची ओळख नाही. चाललंय म्हणून चाललंय. आली पिढी, आल्या परंपरा, रीतिरिवाज त्या पुढे पुढे घेऊन चालू आहे. पण जगाचा निर्माण करणारा जो देव आहे त्या देवाची लोकांना आज ओळख नाही. तो कसा आहे, तो कसा दिसतो, त्याचं रूप काय आहे, त्याचा रंग काय आहे, त्याचं सामर्थ्य काय आहे, त्याची ताकद काय आहे, हे लोकांना अजून ठाऊक नाही. म्हणून आज तुम्हाला आणि मला या सगळ्या गोष्टीचा अनुभव आलेला आहे की देव कसा आहे, जिवंत. आमेन. देव कसा आहे, सामर्थ्यशाली आहे. देव कसा आहे, चांगला आहे. देव कसा आहे, प्रेमळ आहे. देव कसा आहे, दयेने भरलेला आहे. देव कसा आहे, शत्रूवरती प्रेम करणारा आहे. म्हणजे देवाचा स्वभाव आता तुम्हाला मला समजला आहे. तर देवाच्या लोकांनो, तुमच्यावर आणि माझ्यावरती आज जबाबदारी आहे. हालेलुया. की स्वर्गातील जे जीवन आहे ते तुमच्या आणि माझ्यामध्ये आलेलं आहे.
म्हणा सगळेजण आमेन. माझ्यामध्ये स्वर्ग आहे म्हणजे ख्रिस्त देव, त्याची मला ओळख झालेली आहे. आणि जर ख्रिस्ताची, परमेश्वराची जर मला ओळख झालेली आहे तर माझ्या अंतःकरणात आज स्वर्ग आलेला आहे. म्हणजे काय आलं? शांती आली. स्वर्गाचा अधिपती माझ्यामध्ये आला म्हणजे काय आलं? शांती आली. माझ्यामध्ये समाधान आलं, माझ्यामध्ये आनंद आला, सगळ्या गोष्टी माझ्यामध्ये आल्या. कोणामुळे? प्रभू येशू ख्रिस्तामुळे. म्हणा सगळेजण आमेन. माझ्यामध्ये जर आज स्वर्ग उतरून आलेला आहे किंवा ते स्वर्गातील जीवन येशू ख्रिस्त उतरून आलेला आहे, तर तो स्वर्ग आणि पृथ्वीचा निर्माण करणारा जो देव आहे, मला अनेक लोकांना वाटणं गरजेचं आहे. मी जिथं जिथं जाईल, कुठं कुठं उभा राहील, त्या त्या लोकांना मी देवाविषयी सांगणं गरजेचं आहे. कारण लोकांना देवाची ओळख नाही. आहे का ओळख? पहा, तुम्ही आणि त्याच्यातून आलोत, पण आज कितीतरी लोक आहेत जगामध्ये की त्यांच्याकडे पाहिले ना तर आज तुम्हाला मला दया येते, कनवळा येतो. आणि आपण काय म्हणतो, किती लोक फसवले जातात, किती लोक भुलवले जातात. अजून पण लोकांना देवाची ओळख नाही आहे ना. ज्याच्या त्याच्या पद्धतीने ते लोक करत आहे, करत आहे, करत आहे. पण आपल्याला कळालंय, आपण त्यांच्याकडे पाहून काय शिकलेलो आहोत. आपण यांच्यासारखी कितीतरी सेवा कार्य केलेली आहे आणि ती सेवा कार्य करून करून आम्ही थकलो, वैतागलो, शेवटी निराश झालो आणि आमचं काही आयुष्य आहे ते वाया गेलं. आणि म्हणून कितीतरी लोक काय म्हणतात, याच्या अगोदर आम्हाला जर प्रभू येशू ख्रिस्ताची ओळख झाली असती तर आमचा किती फायदा झाला असता. हालेलुया म्हणाल. याच्या अगोदर जर आम्हाला ख्रिस्त कळाला असता तर आमचं नुकसान झालं नसतं. किती लोक आज म्हणतात, कारण लोक काय करतात, डोक्यावरती हात मारून आम्ही चुका केला. काही काही लोक म्हणतात की आमच्या घरात देखील पवित्र शास्त्र आलं, बायबल आलं, सुवार्ता सांगणारे आले, देवाचं वचन सांगणारे आले, तरी देखील आम्ही त्यांना घराच्या बाहेर काढून दिलं, त्यांचं आम्ही ऐकलं नाही. परंतु कालांतराने काही दिवसानंतर आम्हाला तीच बायबल घेऊन सेवा कार्य करायला प्रभूच्या मंदिरात यावं लागलं. बघा, मग ते काय म्हणतात, माझे दिवस वाया गेले तेवढे, माझं किती नुकसान झालं मला माहिती. प्रत्येक जीवनाची हिस्टोरी आहे. म्हणजे काय आहे, मनुष्याला आज देवाची ओळख नाही. म्हणून आज तुमच्यावर, माझ्या खांद्यावर आज फार मोठी जबाबदारी आहे. सृष्टीचा निर्माण करणारा कोण आहे? वाक्य ब्रह्म शब्द हा परमेश्वर आहे. शब्दाला बायबलमध्ये येशू म्हणतो. हालेलुया. आणि हा येशू देहरूप धारण करून आज मानवाच्या तारणाच्यासाठी या जगात आला.
हालेलुया. त्यामुळे आज तुम्ही आणि त्याच्या शब्दावर किंवा वचनावर विश्वास ठेवल्यामुळे आज त्याच्या रक्ताने तुमचं आणि माझं तारण झालं. म्हणा आमेन. माझं तारण जर झालं तर आता माझी जबाबदारी, माझं कर्तव्य काय आहे की जे लोक मला दिलेले आहेत त्या लोकांना सांगायचं आहे. पण अजून कितीतरी लोक आहेत मेंढराच्या नाही का बाहेर, म्हणजे कळपामध्ये काही लोक धरा, आणि अजून कितीतरी बाहेर लोक आहेत त्यांना अजून देव माहित नाही, त्यापर्यंत कोण जाणार? आमेन. कोण जाए, कोण मेरे लिए, कोण जाएगा, कोण मेरे लिए, प्रभु तू मुझको भेज, मैं जाऊंगा. यीशु तू मुझको भेज, मैं जाऊंगा. आज प्रजासत्ताक दिन आहे, पण आज भारत स्वतंत्र होऊन आज किती वर्ष झाली, पण आज भारत देशामध्ये देखील कितीतरी लोकांना परमेश्वराची अजून ओळख नाही. हालेलुया. आणि या भारत देशातील प्रत्येक लोकांना तुम्हाला आणि मला देवाने एक काम दिलेलं आहे की या भारत देशामध्ये कान्या कोपऱ्यामध्ये जा, गावागावामध्ये जा, खेड्या गावामध्ये जा, वावरात जा, जिथं जिथं तुम्हाला जाता येईल त्या त्या भागात एरियात तुम्ही जा आणि त्या लोकांना देवाची सुवार्ता सांगा. म्हणा सगळेजण आमेन. सांगाल काय? दुनिया के कोने कोने में अरे गूंज रहा यीशु का नाम, अरे कैसा प्यारा यीशु का नाम, भारत में हालेलुया, अरे कितना प्यारा यीशु का नाम, भारत में हालेलुया. अरे महाराष्ट्र के कोने कोने में गूंज रहा यीशु का नाम, तुमच्याद्वारे महाराष्ट्र के कोने कोने में अरे गूंज रहा यीशु का नाम, कितना प्यारा यीशु का नाम, महाराष्ट्र में हालेलुया. अरे नगर के कोने कोने में अरे गूंज रहा यीशु का नाम, बोलो बोलो नगर के कोने कोने में अरे गूंज यीशु का नाम, कैसा प्यारा यीशु का नाम, नगर में हालेलुया. आमेन.
कैसा प्यारा यीशु का नाम, नगर में हालेलुया.
म्हणजे काय देवाची इच्छा आहे की प्रत्येक गावात तुमच्या आणि माझ्याद्वारे परमेश्वराचं नाव आणि परमेश्वराची ओळख पुसली पाहिजे. किती मोठी जबाबदारी आहे. घरच्या, परिवाराच्या, कुटुंबाच्या जबाबदारी आम्ही सगळेजण वाहतो, पण देवाच्या राज्याची जबाबदारी विश्वास लोकांच्या खांद्यावर देवाने टाकलेली आहे, ती ओळखता आली पाहिजे. येशू मसीह की. सगळ्यांनी बोला, येशू मसीह की. आणि मग तुम्ही आणि काय पाहतो की आदामाला जी काही जबाबदारी दिलेली आहे, आदामाने त्या एदेन बागेमध्ये कामाची सुरुवात केली आणि देखभाल केली. आम्हाला देखील या पृथ्वी तलावर आत्मिक राज्यामध्ये जे काही काम दिलेलं आहे, असं करू नका की घरातलं काम सोडून द्या आणि मग देवाचंच काम करीत पळा. काही काही लोक म्हणतात ना, नुसता देव देव करीत फिरत आहे ना, देव देव कर बघ, उठ बोकन जा बको, उठ बोकन जा बको, ये कर बकोन, वो कर बको. अरे कामाच्या वेळेला काम करा, खाण्याच्या वेळेला खाना करा, शेतीच्या वेळेला शेती करा, व्यवसायाच्या वेळेला व्यवसाय करा आणि देवाच्या सेवेच्या वेळेला सेवा करा. काही काही लोकांचे हेच प्रश्न आहे, सगळं सोडायचं आणि तेच करायचं का? अरे कुणी सांगितलं असं? याचा अर्थ वचनाचं अडाणी पण त्यांच्यामध्ये, वचनापासून अजून ते अज्ञान आहे, म्हणून ते असे बोलतात. येशू प्रभू की. मग ही जबाबदारी आत्मिक जीवनात जी आदामाला दिली देवानं, त्यांनी काम केलं. तुम्हाला आणि मला देखील जबाबदारी दिली आहे देवानं आत्मिक राज्यामध्ये. तर तुम्ही आणि मी जिथं जिथं जावा, चालताना, बोलताना, उठताना, बसताना त्या लोकांना देवाविषयी सांगत राहा. येशू मसीह की. सांगणार की नाही? येशू मसीह की. याला म्हणतात मी जबाबदारी. काही काही लोक काय म्हणतात, पाळक साहेब तुमची जबाबदारी आहे, तुम्ही सांगा सुवार्ता आहे ना. ते